हा पहा कोल्हापुरी शाही पांढरा रस्सा तयार झालेला आहे. चवीला एक नंबर लागतो आणि बनवायलाही खूप सोपा आहे. नमस्कार, मी कविता, Kavita's Tasty Foodमध्ये सर्व खवय्यांचे पुन्हा एकदा स्वागत करते. kolhapur म्हटलं तर आपल्या डोळ्यासमोर काय येते? कोल्हापूरचा झणझणीत तांबडा पांढरा रस्सा. कोल्हापूरची mutton थाळीची रेसिपी मी लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड करणार आहे. पण आज आपण पांढरा रस्सा कसा करायचा ते पाहणार आहोत. हा रस्सा चवीला खूप छान लागतो आणि बनवायलाही खूप सोपा आहे. रेसिपी नेहमीप्रमाणे खूप साधी आणि सोपी आहे. हा मटणाचा पांढरा रस्सा कोल्हापूरच्या अस्सल झणझणीत अशा तांबड्या रश्श्याबरोबर दिला जातो. हा पांढरा रस्सा तिखट झणझणीत मटणाच्या रश्श्यासोबत मध्ये मध्ये भुरका मारून पिण्यासाठी खूप मस्त लागतो. याची तशी चव तिखट अजिबात नसते, माइल्ड असते. तरी देखील हा कोल्हापूरच्या थाळीमध्ये जगप्रसिद्ध झालेला आहे. हा पांढरा रस्सा करण्याची पद्धत अतिशय सोपी आहे. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. चला तर हा कोल्हापुरी टेस्टी पांढरा रस्सा कसा करायचा ते पाहूया. तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, ते निशुल्क आहे.
साठी लागणारं साहित्य, इथे मी पाव किलो mutton घेतलेलं आहे. एका छोट्या नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे. हे दूध कसं काढायचं ना याची प्रोसिजर मी पूर्ण सोलकडीच्या रेसिपीमध्ये सांगितलेली आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. पाव वाटी मी इथं काजू घेतलेले आहे आणि एक चमचा मी मगजबी याच्यात दोन्ही ना अर्धा तास भिजवून घेतलेला आहे. बघा, हे एक छोटा कांदा चिरून घेतलेला आहे. 2 चमचे मी तीळ घेतलेली आहे. 1 चमचा खसखस, आलं लसूणची पेस्ट. फोडणीसाठी मी इथं 1 चमचा जिरं घेतलेला आहे. तमालपत्र, चक्रीफूल, दालचिनी, हिरवी वेलची, मिरी, लवंग, मोठी वेलची आणि हिरवी मिरची.
तुम्ही अजून या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब बटनला क्लिक करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील.
गॅसवर मी कढई गरम करायला ठेवली आहे. सर्वात आधी आपण आता थोडंसं तीळ भाजून घेऊया. तीळ तुम्ही बारीक गॅसवरच भाजा, करपू देऊ नका, आता करपट वास येईल मग तुमच्या तिळाचा. अगदी 1 मिनिटभरच फक्त तीळ भाजायचे. तीळ पहा आपले मस्त खरपूस भाजलेले आहे, असे उडायला लागले आहे तीळ चांगले बघा. आता एका डिशमध्ये मी काढून घेते. त्याच कढईमध्ये आपण खसखस थोडीशी भाजून घ्या. खसखस लवकर करपते, त्यामुळे गॅस बंद केला तरी चालेल. तुम्ही त्या गॅस कढई आपली गरम आहे ना, त्याच्यातच आपले खसखस भाजून होईल. खसखस पण आपली चांगली भाजून झालेली आहे बघा. आता ही पण डिशमध्ये काढून घेते. खसखस, तीळ, मगजबी आणि काजू हे आपण आता मिक्सरमध्ये याची छान पेस्ट करून घेऊ. गॅसवर मी आता कुकर गरम करायला ठेवला आहे. आपण आता ह्यात mutton शिजवून घेऊया. त्यात थोडंसं तेल घालते मी. त्यामध्ये हा कांदा थोडा भाजून घेऊया आपण.
कांदा आपला भाजून झालेला आहे बघा. कांदा ना जास्त मी करपवलेला नाही आहे, असा थोडासाच गुलाबी होऊ दिलेला आहे. आणि त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालते, ती पण थोडं अर्धा मिनिट परतून घेते. आलं लसणाचा कच्चा वास गेला पाहिजे याच्यातनं. यात आपल्याला हळद नाही घालायची आहे, कारण आपल्याला याचा पांढरा रस्सा करायचा आहे ना, त्यामुळे यात हळद नाही घालायची. कांदा आलं लसूण आपला आता छान परतून झालेला आहे. ही एक मिरची मी अशीच टाकून घेते, यात आपल्याला ही फार तिखट नको आहे, काढून टाकता येते आपल्याला नंतर, पण मी एक मिरची अशीच टाकलेली आहे. आता यात मी mutton घालते. हे mutton आपण चांगलं परतून घेऊया. यामध्ये मी थोडं चवीपुरतं मीठ घालते आणि आता यात पाणी घालते मी. चांगलं 1 लिटर तरी पाणी आपल्याला लागेल. आता या आपण कुकरच्या 4 ते 5 शिट्ट्या चांगल्या होऊ देऊया. आता मी झाकण लावून कुकरच्या 4 ते 5 शिट्टी होऊ देते. हे पहा, आपण काजू, तीळ, मगजबी आणि छान वाटून घेतलेलं आहे बघा, बारीक छान वाटण करून घेतलेलं आहे. इकडे mutton पण आपलं चांगलं शिजलेलं आहे बघा. हे mutton पण मस्त, स्टॉक पण मस्त झालेला आहे त्याचा. कढईमध्ये मी तूप टाकते, मी तुपात बनवते हा, तुम्ही तेलात बनवला तरी चालेल हा. यामध्ये मी सर्वात आधी आपले जे खडे मसाले आहे ना ते सर्व टाकते. खडे मसाले छान मस्त फुलले पाहिजे आपले. त्यानंतर आलं लसूणची पेस्ट, ती पण छान फ्राय करून घेऊया आपण. आता यामध्ये ती काजू मगजबीची पेस्ट जी केली होती ती पण आपण पूर्ण टाकूया. यामध्ये जे आपण नारळाचं दूध करून ठेवलं होतं ना, पूर्ण दूध टाकूया आपण नारळाचं, पूर्ण छान मिक्स करून घेऊया हे. यामध्ये आपण हा पूर्ण मटणाचा स्टॉक पण घालूया. हा स्टॉक चांगला 2-3 वाट्या आहे आपला. यामध्ये आपण आता मटणाचे 3-4 तुकडे घालूया. याच्यामध्ये पीसेस नसतात खरे पांढऱ्या रस्स्यामध्ये, नुसता प्लेन पांढरा रस्सा असतो. पेस्ट जर लागलं होतं ना ते आपण पाणी टाकून पूर्ण व्यवस्थित धुवून मग या मिश्रणामध्ये टाकूया आपण. हा rassa आहे ना आपण आता 3 ते 4 मिनिट छान उकळून घेऊया. सगळे जे मसाले आपण घातलेले आहे ना, हे काजू वगैरे पेस्ट सगळे छान मस्त एकजीव झाले पाहिजे, तर आपण उकळून घेऊया चांगलं. तुम्हाला जर हा रस्सामध्ये हे जे आपण खडे मसाले घातले आहे त्याची चव नको असेल, म्हणजे ते मध्ये मध्ये येत असेल खाताना तुम्हाला असं वाटत, तर हा rassa तुम्ही गाळून घेतला तरी चालेल, म्हणजे प्लेन होईल मग हा rassa आपला छान. हा पांढरा rassa मी 5 मिनिटं छान आपला उकळून घेतलेला आहे. आता मी यात मीठ घालते. आपण जेव्हा mutton शिजवलं होतं ना त्यात पण मीठ घातलं होतं, तर मीठ जरा जपूनच घाला.
आता हे सर्विंग बाउलमध्ये मी मस्त सर्व करून घेते.
हा पहा आपला मस्त कोल्हापुरी शाही पांढरा रस्सा तयार झालेला आहे. यामध्ये नारळाचे दूध, काजू, खसखस आणि मटणाचे पाणी घातल्यामुळे चवीला हा अप्रतिम लागतो आणि तब्येतीलाही अतिशय चांगला आहे. कोल्हापुरी पांढरा रस्सा हा तिखट नसतो, पण तांबडा रस्सा हा जरा तिखट असतो. तो आपल्या पोटाला बाधू नये म्हणून हा पांढरा रस्सा जेवणाच्या शेवटी पिला जातो. तुम्ही हा पांढरा रस्सा घरी नक्की करून पहा, तुम्हाला हा 100% आवडेल हे खात्रीने सांगते.
तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. याचबरोबर तुम्ही मला Facebook, Instagram आणि Pinterestवर देखील फॉलो करू शकतात. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, काळजी घ्या. धन्यवाद.